नवी मुंबईतील कोपरखैरणे गावातील एका आडोशाच्या जागेवर असलेल्या पडक्या घरात गर्दुल्ल्यांनी आपला अड्डा बनवला होता. तेच लोक छोट्या मोठ्या चोऱ्याही परिसरात करत होते. चिंचोळ्या गल्ल्या आणि लपण्यास मुबलक जागा असल्याने पोलिसांना अनेकदा त्यांनी गुंगारा दिला होता. त्यामुळे हा परिसर पूर्ण स्वच्छ करून पडल्या घराची दारे आणि खिडक्या बंद करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे जनसंवाद वाढवण्यासाठी पोलिसांनी या मोहिमेमध्ये स्थानिक नागरिकांची मदत घेतली आहे. कोपरखैरणे सेक्टर एकोणीस गावठाण भागातील जोशी आळीत एक पडके घर असून त्यासमोरील अंगणात दाट झाडी झुडपे वाढलेली आहेत. या ठिकाणाहून अनेकदा पोलिसांनी गर्दुल्ले आणि चोरटे पकडले आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून उघड्या खिडकीतून हात घालून मोबाईल व इतर हाती लागेल त्या वस्तूंची चोरी होणे, उघड्या दरवाजातून गुपचूप घरात प्रवेश करीत वस्तू पळवणे यासोबत भुरट्या चोरांमध्ये वाढ होत होती. विशेष म्हणजे या घरात गेल्या काही आठवड्यापासून काही जण रात्री वास्तव्य करीत असल्याचे आसपासच्या लोकांच्या लक्षात आले. याबाबत पोलिसांना कळवल्यानंतर पोलीस कारवाईसाठी आले असता परिसरात लपून बसण्यास अनेक जागा असल्याने पोलिसांना सहज ते गुंगारा देण्यात यशस्वी होत होते. ही परिस्थिती पाहता वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी दिवसा या ठिकाणी भेट देत परिसराची पाहणी केली. त्यावेळी लपण्यास मुबलक जागा, रात्री मुक्काम करीत पार्ट्या करत असलेल्या घरातून पळून जाण्यासाठी असणाऱ्या अनेक वाटा, शेजारीच दोन तीन पत्रे टाकून केलेला आडोसा हे सर्व पाहणीत समोर आले. त्यामुळे सोमवारी सकाळी सात वाजता पोलिसांनी स्वच्छता मोहीम मनपा स्वच्छता कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने पार पाडली. मोठ्या प्रमाणात माजलेली झुडपे तोडून टाकण्यात आली. पडक्या घराच्या खिडक्या व दारे बंदिस्त केली गेली. उपयोगात नसलेली काही पत्र्यांची शेड काढून टाकण्यात आली. या मोहिमेत स्थानिक नागरिकांचा मोलाचा वाटा ठरला. या मोहिमेत सर्वांचा सहभाग असल्याने पोलिसांच्या समवेत संवाद वाढू शकेल या उद्देशाने ही मोहीम जनसहभागातून पार पाडण्यात आली, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी दिली आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.